राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी संभाजी महाराज यांच्याविषयी एक आक्षेपार्ह शब्द उद्गारला, तो म्हणजे संभाजी महाराज यांचे रक्त तपासून पाहावं लागेल. त्याचाच निषेधार्थ आता स्वराज्य संघटना चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळाली. नाशिकहून थेट जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आपल्या वाहनांच्या ताफ्यासह रवाना झालेत. जितेंद्र आव्हाड यांचं रक्त आम्हाला तपासायचं आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी जात असल्याचं वक्तव्य स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रुपेश नाठे यांनी केलं आहे.
छत्रपति शिवाजी महाराज की जय! छत्रपति शिवाजी महाराज की जय! छत्रपति संभाजी राजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपति संभाजी राजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशालगढ़ के सम्मान में संभाजी राजे मैदान में! विशालगढ़ के सम्मान में संभाजी राजे मैदान में! विशालगढ़ के सम्मान में संभाजी राजे मैदान में! छत्रपति संभाजी राजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपति शिवाजी महाराज की जय! छत्रपति संभाजी महाराज की जय! छत्रपति संभाजी राजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपति संभाजी राजे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, गेल्या काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये विशालगडावरच्या अतिक्रमण हटवा मोहीम पार पडली. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक लोकांनी चुकीच्या पद्धतीने छत्रपती संभाजीराजेंवरती टीका करण्याचा प्रयत्न केला, परंतु छत्रपती संभाजीराजे व त्यांचे सर्व आम्ही मावळे, आम्ही फक्त आणि फक्त अतिक्रमण हटवण्यासाठीच ती मोहीम केली होती. आम्ही कुठल्याही पद्धतीचं धर्माचं राजकारण करत नाही, हे त्याही वेळेस लोकांच्या लक्षात आलं होतं. परंतु काल जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन छत्रपती संभाजीराजांविषयी वक्तव्य केलं आहे. हे वक्तव्य फक्त आणि फक्त लव जिहादचा विषय बाजूला टाकण्यासाठी, आमच्या जवळच्याच जिल्ह्यामध्ये एका ताईवरती झालेली निर्घृण हत्या, तिच्यावरचं लक्ष हटवण्यासाठीच केलं व महाराष्ट्र पेटला तर त्याकडचं लक्ष विचलित होईल अशा प्रकारचं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या जितेंद्र आव्हाडांना एवढा पुळका येतो विशालगडावरचं अतिक्रमण हटवल्यावरती, त्यांच्याच मुंबऱ्यामध्ये सुद्धा अतिरेकी कारवाया झालेल्या आहेत. त्यांच्या मुंबऱ्यामध्ये देखील अतिरेकी सापडलेले आहेत. अनेक प्रकारचे अतिक्रमण तिथून दिसून येतात. त्यावेळेस जितेंद्र आव्हाड नेमके कुठे गेलेले असतात? आम्ही काल परवा शरद पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की त्यांनी कारवाई 100% जितेंद्र आव्हाड यांच्यावरती केलीच पाहिजे. तुम्ही छत्रपतींचं रक्त तपासण्यासाठी बोलतात ना, आज तुमचंच रक्त तपासण्यासाठी प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी, अशा भूमीतलं तुम्ही जन्माला आलेले आणि तुम्ही जर छत्रपतींवर बोलत असाल तर तुमचं रक्त तपासण्यासाठी आम्ही तुमच्या घरी येतोय. जर सरकारमध्ये दम असेल, जर जितेंद्र आव्हाडमध्ये दम असेल तर हे छत्रपतींच्या मावळ्यांना त्यांनी थांबवून दाखवावं.
छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज!
छत्रपती संभाजी महाराज, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की!
maharashtra samachar समितीची पहिल्यापासून कायदा व्हावा ही मागणी होती.
अत्याचार झाला, तो अत्याचार कुठेतरी दाबण्यासाठी.